नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण विदर्भामध्ये स्पेशल उन्हाळा आला की आठवड्यातून एकदा तरी हा आमरस केलाच जातो. चटपटीत असा हा आमरस तयार होतो आणि चवीला तर खूप भारी होतो. त्याचसोबत उन्हाळ्यात भरपूर प्रमाणात कैऱ्या उपलब्ध असतात. असं आपण कैरीचं पन्ह किंवा कैरीचे लोणचं वेगवेगळे पदार्थ बनवतो, पण एकदा हा आमरस नक्की बनवून बघा. पोटाला तर थंडावा देतच, त्याचसोबत चवीला खूप भारी लागतं. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम चटपटीत आमरस बनवण्यासाठी इथे बघा मी 2 कच्ची कैरी घेतलेली आहे. साधारण ही कैरी 400 ग्राम आहे वजनी म्हणाल तर. आता आपण ही कैरी बाजारातून आणल्यानंतर साधारण 3 तास तरी थंड पाण्यात ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर धुवून आपण वापरू शकतो. आता आपण बघा आमरससाठी कैरी सर्वप्रथम वाफवून घेणार आहोत. त्यासाठी बघा मी वरचा जो भाग असतो ना तो कापून घेणार आहे आणि कैरी वाफवण्यासाठी इथे बघा मी कुकर घेतलेला आहे. तुम्ही पातेल्यात किंवा कुकरचा डब्बा असतो ना त्याच्यात देखील वाफवून घेऊ शकता. आता आपण गरजेनुसार पाणी घालून कैरी आपण वाफवून घेणार आहोत. साधारण कुकरच्या 3 सिटीत आपली कैरी व्यवस्थित शिजली जाते. आता आपण शिजून घेऊया आणि बघू शकता तुम्ही साधारण 15 मिनिटांनंतर आपली कैरी छान मऊसूत अशी शिजलेली आहे. आता बघा मी हाताच्या मदतीनेच कैरीचा गर काढून घेणार आहे. आमच्याकडे असंच काढतात माझी सासू, माझी आई. ही माझ्या सासूकडून मी रेसिपी शिकलेली आहे, तीच पद्धत मी आज तुमच्यासोबत देखील शेअर करणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण आता कैरीचा सगळा गर काढून घेणार आहोत. तुम्ही चम्मचच्या मदतीने देखील काढून घेऊ शकता. चम्मचच्या मदतीने देखील खूप सोप्या पद्धतीने निघून जातो. आता बघा मी हाताच्या मदतीने सगळा गर काढून घेतलेला आहे. साधारण एक पातेलं इतका आपला गर तयार झालेला आहे. मी याच्यात पाणी देखील ॲड केलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला फिरून एकदम स्मूथ अशी याची प्युरी करून घेणार आहोत. मिक्सरला बारीक करून नाही घेतला तरी चालेल, रवीच्या मदतीने घुसळून घेतला ना तरी देखील चालेल. इथे बघा स्मूथ अशी प्युरी मी करून घेतलेली आहे. आता गरजेनुसार पाणी ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला कितपत आमरस बनवायचा त्याच्यानुसार पाणी घालून घेऊ शकता. आता आपण लगेच फोडणीची तयारी करून घेऊया. बघा साधारण 1 चम्मच इतकं मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर लगेच 1 चम्मच इतका जिरा घालून घ्यायचा आहे. जिरा चांगला तडतडला की आपल्याला 4-5 लसणाच्या पाकळ्या मी बारीक ठेचून घेतलेल्या आहे. लसूणसुद्धा आपल्याला तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. आता बघा अर्धा चम्मच मीठ घातलेलं आहे, अर्धा चम्मच हळद पावडर, अर्धा चम्मचपेक्षा थोडंसं कमी लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी अधिक करू शकता. फोडणी तयार झाल्यानंतर आपण तयार केलेली प्युरी घालून घेऊया.
वेगवेगळ्या भागानुसार हा आमरस वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. बऱ्याच ठिकाणी लसणाचा किंवा आपण घातलेले हळद तिखट याचा वापर केला जात नाही, नुसतं गूळ घालून हा आमरस तयार केला जातो. बघा, मी 2 वाट्या इतका गूळ घालून घेतलेला आहे. तुम्ही कैरी आंबट किंवा मध्यम आंबट घेतलेली असाल ना, त्यानुसार तुम्ही गूळ घालून घेऊ शकता. आता आपल्याला गूळ वितळेपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. शक्य असल्यास आमरस बनवताना आपल्याला तोतापुरी कैरी घ्यायची आहे, ती जास्त आंबट नसते किंवा आमरस बनवताना गुळाचा वापर जास्त करावा लागत नाही, त्यामुळे तोतापुरी कैरी भेटली तर तीच घ्यायची. आणि बघा, आपल्या आमरसला रंग देखील छान आलेला आहे आणि आपला गूळ पण वितळलेला आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ आणि आपला चटपटीत असा आमरस तयार झालेला आहे. जर तुम्हाला अजून यापेक्षा घट्ट आवडत असेल ना, तर याच्यात तुम्ही फोडणी देताना गव्हाचं पीठ देखील भाजून घालू शकता, म्हणजे त्याच्याने छान घट्टसरपणा येतो. आणि हे आमरस आपण चपातीसोबत, भाताबरोबर खायला खूप भारी लागतं. त्याचसोबत अर्धा ग्लास आमरस घ्यायचा आणि त्याच्यात थंडगार पाणी घालून आपण पन्ह जसं पितो ना, त्या पद्धतीने देखील तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. आणि हे एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये साधारण 2-3 दिवस मस्त आरामात टिकतं. विदर्भात विशेषतःने अक्षय तृतीयाला पुरणपोळीसोबत किंवा रस पापड खायला हा आमरस खूप भारी लागतो चवीला. तर तुम्ही या अक्षय तृतीयाला माझ्या या पद्धतीने ही आमरसची रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आज आपण तयार केलेला आमरस अगदी पौष्टिक आहे, कारण आपण गूळ घालून तयार केलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल ना, तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.